महाराष्ट्रात बेकायदेशीर बाईक टॅक्सी सेवांवर आता मोठी कारवाई सुरू होणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट आदेश दिलेत की परवानगीशिवाय प्रवासी वाहतूक करणाऱ्या ॲप आधारित कंपन्यांवर कडक पावले उचलली जातील. रॅपिडो आणि उबर सारख्या कंपन्यांनी खासगी पांढऱ्या क्रमांकाच्या बाईकचा वापर करून मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहतूक केली जात असल्याच्या तक्रारी राज्य परिवहन विभागाकडे वारंवार येत होत्या. या कंपन्यांची सेवा परवानगीशिवाय सुरू असून सरकारने ठेवलेले कोणतेही नियम ते पाळत नसल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर परिवहन मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की संबंधित कंपन्यांविरोधात तातडीने FIR दाखल करण्यात याव्यात. राज्यात बाईक टॅक्सी सेवा चालवायची असेल तर व्यावसायिक क्रमांक प्लेट, परवाना, चालकाचे प्रशिक्षण आणि इन्शुरन्स अनिवार्य आहे. मात्र अनेक राईड्समध्ये हे नियम पायदळी तुडवले जात असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. सरकारचे म्हणणे आहे की नियमांचे पालन करणाऱ्या कंपन्यांना कोणताही त्रास दिला जाणार नाही, पण नियमभंग करणाऱ्यांवर कोणतीही मुभा दिली जाणार नाही. प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देत आगामी काळात बाईक टॅक्सी सेवांसाठी नवे मार्गदर्शक नियम देखील तयार केले जातील, अशी माहिती देण्यात आली आहे. एकंदरीत राज्यात बाईक टॅक्सी सेवांवर मोठी चर्चा सुरू असताना आता सरकारच्या या कारवाईमुळे रायडर्स, कंपन्या आणि प्रवाशांमध्ये खळबळ उडाली आहे. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.